जुना मोबाईल देऊन घेऊन जा नवीन मोबाईल.
सुलभ हप्त्याने, तेही 0% व्याजदरावर.
ही सुविधा फक्त स्माईल मोबाईल शॉपी, स्वीटी टॉकीज समोर, सिल्लोड येथेच उपलब्ध.
नियम आणि अटी लागू.
news29 Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. जुनोनी शेतशिवार विहिरीत आढळले अल्पवयीन प्रेमी युगुलाचे मृतदेह. घाटंजी तालुक्यातील जुनोनी पासून अंदाजे 1 किलोमीटर अंतरावरील शेतशिवारात असलेल्या विहिरीत दोन मृतदेह दिसताच परिसरात एकच खळबळ उडाली. 8 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 4 ते 5च्या सुमारास ही घटना समोर आली. शेतकरी आपल्या शेतातील विहिरीकडे गेले असता विहिरीत पाण्यावर दोन प्रेत तरंगताना त्यांना दिसले. त्यांनी तात्काळ गावकऱ्यांना आणि पोलिसांना याची माहिती दिली. सदर माहिती मिळताच तत्परतेने काही वेळातच घाटंजी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोहोचून सदर विहिरीची पाहणी केली असता दोन प्रेत विहिरीत तरंगत असल्याचे दिसून आले. यामध्ये एका मुलाचे व एका मुलीचे प्रेत होते. पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने सदर प्रेत बाहेर काढून पंचनामा केला. प्राथमिक तपासानुसार मृतक दोघेही अल्पवयीन असून ते 5 ऑक्टोबरपासून घरून बेपत्ता होते. यातील मुलीच्या वडिलांनी 7 ऑक्टोबर रोजी घाटंजी पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दिली होती. दोघांमध्ये प्रेमसंबंध असल्याची चर्चा असून त्यातूनच त्यांनी विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. वृत्त लिहेपर्यंत घाटंजी पोलीस विभागाकडून मृतदेह व या घटनेबाबत अधिक तपास
जुना मोबाईल देऊन घेऊन जा नवीन मोबाईल.
सुलभ हप्त्याने, तेही 0% व्याजदरावर.
ही सुविधा फक्त स्माईल मोबाईल शॉपी, स्वीटी टॉकीज समोर, सिल्लोड येथेच उपलब्ध.
नियम आणि अटी लागू.
जवळून घे, लांबून घे.